योग करूया, निरोगी राहूया. चला तर मग आज प्राणायाम करूया. हाताची ज्ञानमुद्रा. सुरुवातीला आपण गुरुमंत्र म्हणूया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आपण पद्मासनात बसलेलो आहोत व हाताची ज्ञानमुद्रा. आता श्वासावर आधारित ओंकार जप आपण करूया. श्वास घ्यायचा आहे.
ओम.
प्राणायाम यामध्ये अनुलोम विलोम. हात समोर, अंगठ्याने उजवी नाकपुडी दाबून डाव्या नाकपुडीने श्वास वर घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. याप्रमाणे आपल्याला एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. म्हणजेच अनुलोम विलोम क्रिया याची पाच आवर्तने आपल्याला करायची आहे. श्वसनासाठी व रक्ताभिसरण प्रक्रियेसाठी हे आसन अतिशय उपयुक्त आहे. विश्राम.
धन्यवाद.